म्हणतात ना, पोळा आणि सर्व सण करी गोळा. श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी अर्थातच पिठोरी अमावस्या आणि सर्जाराजा बैलांचा सण म्हणजेच पोळा. या सणाच्या निमित्तानं बैल आणि गायींचं पूजन श्री उज्ज्वल गोरक्षण संस्थान पिंपळगाव बसवंत या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलं. या निमित्तानं गायत्री महादेव मंदिरामध्ये श्री सुरेश शेठ पारख आणि श्री सोहनलालजी भंडारी, अरविंद जाधव यांच्या हस्ते अभिषेक आणि पूजा करण्यात आली. यानंतर बैल आणि गायीचे पूजन करून आरती करण्यात आली. याचप्रमाणे गुळ आणि पोळीचा नैवेद्य उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते गाय आणि बैलांना खाऊ घालण्यात आला. यानंतर ढोल ताशाच्या गजरात बैल आणि गोमातेची मिरवणूक काढून आणि गुलाल उधळत उपस्थित सर्व गोरक्षकांनी ताल धरला. यावेळी श्री सुरेश शेठ पारख यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि श्री रामरावजी डेरे यांची विविध सहकारी सोसायटी पिंपळगाव बसवंत चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल श्री सोहनलालजी भंडारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन स्मित शहा यांनी केलं, तर आभार श्री महावीरजी भंडारी यांनी मानले. यावेळी गंगाराम पटेल, विजय ठक्कर, संदीप सुराणा, भाऊसाहेब फडोळ, गणेश कलंत्री, केतन पुरकर, ईश्वर भंडारी, कांतीलाल पटेल, रामराव डेरे, हरीश ठक्कर, रोहित मुथा, विलास निळकंठ, सुभाष मातेरे, विपुल पारख आदी उपस्थित होते. Rajendra Bhadane, Baswant N H three digital, Pimpalgaon.